शिरोड लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आदळराव पाटील यांच्या प्रचारासाठी तटकरे आपल्या सोबत आलेले आहेत शिरूर मध्ये त्यांनी पदयात्रा केलेली आहे काय सांगाल कसा प्रतिसाद एकंदरीत अतिशय उत्तम असा प्रतिसाद महायुतीचे उमेदवार आदरणी साहेबांना या ठिकाणी मिळत आहे मला निश्चितपणाने खात्री आहे आज साधारणपणे प्रचाराचा सा शेवटचा दिवस आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीचे जे सर्व घटक पक्ष आहेत भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना असेल आर पी आय आहे रासप आहे मनसे आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे इतर सर्व घटक पक्षांनीसुद्धा विविध संघटनांनीसुद्धा महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा हा दिलेला आहे आणि निश्चितपणाने त्यांचा जो जनसंपर्क आहे त्यांनी जे काम त्या ठिकाणी खासदार असताना केलेलं आहे जुन्या मतदारसंघ असो दोन हजार चारचा किंवा दो दोन हजार नऊ असेल दोन हजार चौदा असेल या दोन्हीही त्यांच्या टर्ममध्ये त्यांनी केलेलं काम त्यांचा असणारा जनसंपर्क प्रत्येक गावाची असणारी माहिती या सर्व दृष्टिकोनातून त्यांना नक्कीच घड्याळ या चिन्हासमोर मतदान होईल याची आम्हाला सगळ्यांनाच खात्री आहे महाविकास आघाडीमध्ये तुम्ही तरुण मंत्री म्हणून काम केलेलं आहे तुमच्यासोबत काम करणारे रोहित दादा पवार असतील किंवा आदित्य ठाकरे असतील एकेकाळी तुम्ही एकत्र काम केलेलं आहे एकमेकासमोर आज तुम्ही लढाईसाठी उभे आहात काय वाटतं या एक तर आम्ही प्रत्येक जण आपापली जबाबदारी पार पाडत आहोत आज मी महायुतीच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून एक महिला मंत्री म्हणून काम करते एक पक्षाची कार्यकर्ता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कार्यकर्ता म्हणून आमचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत त्याच्यामुळे आपापली जबाबदारी पार पाडणं ते जसं त्यांची जबाबदारी पार पाडत आहेत आम्ही आमची जबाबदारी पार पाडत आहोत त्याच्यामुळे कुठं ना ता कुठंतरी आम्हाला खात्री आहे कि ज्या मुद्द्यांवर आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत नक्कीच जनतेचा आणि मतदार बंधू भगिनींचा कौल हा आम्हाला नक्कीच मिळेल काल कोल्हे साहेबांनी सभेत भाषण करताना आडरराव पाटलांवर आरोप केलेले हे भरवनाची त्यांची पतसंस्था आहे त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केलेला आहे काय सांगू कसं आहे की एखाद्या वेळेला कुठलाच मुद्दा जर राहिला नाही तर मग कुठला ना कुठला खोटा आरोप करायचा आणि त्यातून कुठंतरी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करायचा असा केळीवाणा प्रयत्न चालू आहे पण सगळ्यांनाच माहिती आहे आढरावांच्या माध्यमातून झालेली जी कामं आहेत ही सगळ्यांनी बघितलेली आहेत ते खासदार नसतानासुद्धा कोविडच्या कालावधीमध्ये त्यानंतर यापुढच्या ए महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये त्यांच्या माध्यमातून झालेली जी विकास कामं आहेत ही सगळ्यांनी जवळून ही पाहिलेली आहेत अनुभवलेली आहेत त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे खासदार नसतानासुद्धा त्यांनी इथं जनसंपर्क ठेवलेला आहे त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची पोचपावती ही त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये तेरा तारखेला मिळेल या शेवटचे दोन प्रश्न असे आहेत छोटेशी या निवडणुकीमध्ये विकासाचे किंवा जनतेच्या मुद्द्यापेक्षा भावनिक मुद्द्याला जास्त महत्व आलं काय सांगाल सांगले अस तर जनता जी असते जे मतदार बंधू भगिनी असतात यांना भावनिक पेक्षा विकास आणि त्यांची कामं या मुद्द्यांवर जर जास्ती लक्ष केंद्रित केलं तर त्यांना ते आवडत असत त्यांना भावत असत शेवटी भावनिक हा एखादा क्षण असतो पण विकासात्मक हा कायमस्वरूपी असणारा मुद्दा असतो त्याच्यामुळे दादांच्या नेतृत्वाखाली असेल किंवा महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये एकनाथजी शिंदे साहेब आहेत मुख्यमंत्री सन्मान्य उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत आम्ही सर्व मंत्रिमंडळातील सहकारी म्हणून काम करत असताना आम्ही विकासाच्या मुद्द्यावर या निवडणुकीला सामोरं जात आहोत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा त्या पदावर विराजमान होत असताना विकसित भारतचं जे स्वप्न त्यांनी पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये विकसित महाराष्ट्र सुद्धा अग्रेसरपणाने असावा या भूमिकेतून आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत त्याच्यामुळे लोकांना भावनिकपेक्षा भावनिक हा एक दिवस टिकणारा मुद्दा आहे पण विकासात्मक हा कायमस्वरूपी लोकांना भावणारा मुद्दा आहे कारण शेवटी गावामधली विकासकामं झाली पाहिजेत आपला खासदार हा सुखदुःखामध्ये आपल्या संपर्कात असला पाहिजे या मुद्द्यांवर जनता ही मतदान करत असते आणि म्हणून योग्य त्या उमेदवाराला म्हणजे महायुतीच्या उमेदवाराला ती निवड केली विजयाची कितपत खात्री शंभर टक्के त्या महायुतीचे मंत्री आदिती आणि महायुतीच्या उमेदवार आडरराव पाटील हे शंभर टक्के विजयी होतील असे त्यांनी आपल्याबरोबर बोलताना विश्वास व्यक्त केलेला आहे सह सचिन कुलकर्णी शिवशाही न्यूज ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या